ते पांढरं पांढरं काय आहे रे?
Chicken crispy.
Chicken crispy. आणि ते लालवालं?
Chicken 65.
Chicken 65. हे काय बनवालेस?
हो,
हे कोफ्त मंचुरीचं गोळकोट आहे. ओके, बाहेर झाल्यात हे कोफ्त.
फ्रीजवर, फ्रीजवर.
फ्रीजवर. हे काय रे दाद्या, फ्रीजवर ठेवले ते? वहिनी, हे काय फ्रीजवर ठेवले?
काय होते?
हे लालवालं.
काय म्हणतात त्याला?
अरे, हे काय आहे? याला काय म्हणतात? काय मला पण माहित नाही.
Veg crispy.
Veg crispy आणि रसमलाई. भावानो, रसमलाई मी बनवली आहे, रसमलाई. वहिनी, काढा जरासे. या हा हा हा, कशी बनवल्या रसमलाई! युहू. चला माम्या माम्या, काका काका, मटन हे काय, चिकन 65, काय काय, चिकन चिली दाद्या. युहू. सुपला शॉट. मम्मी मम्मी मम्मी, काय मम्मी, चपात्या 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 चपात्या. यू. जाऊ बाहेर, जाऊ, जातो बाहेर जातो.